नमस्कार मंडळी, आपले घर आपल्या किचनच्या आणखीन एका नवीन अशा व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आणि मजेतच असाल. चला तर मग आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझं संध्याकाळचं रुटीन कसं असतं ते. तर संध्याकाळच्या रुटीनची तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे. आपली सुरुवात जी होती संध्याकाळची ती होती आपल्या चहापासून. तर मीही इथे चहा ठेवून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मस्त असा चहा पिल्यानंतर मगच संध्याकाळचं सर्व काम सुचतं, तर तुम्हालाही माहीतच आहे. पाहू शकता मी इथे चहा ठेवत आहे. आणि मग चहा चहा पिल्यानंतर काही आपले भांडे वगैरे असतील ते सर्व स्वच्छ करायचे, दुपारचे किंवा चहाचे जे असतील ते. आणि मग त्यानंतर चहा वगैरे झाल्यानंतर बाकीचे पुढचे कामं आहेत तुम्ही ते ब पुढे व्हिडिओमध्ये पाहतालच. तर मस्त असा गवती चहा मी टाकून घेत आहे. तर रोजच्या चहामध्ये मी गवती चहा हा न चुकता वापरते, तर तुम्हीही वापरता की नाही ते नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाला गवती चहाचा आणि आलं घातलेला चहा आवडतो तेही सांगा. चला तर माझा ऑलमोस्ट चहा तयार झाला आहे आणि मी आता चहा घेत आहे. तर पाहू शकता तुम्ही. आणि चहा घेतल्या घेतल्यानंतर खूप असं छान फ्रेश वाटतं आणि बाकी पुढचं काम करण्यासाठी जरा एनर्जी येते. तर बघू शकता आता चहाबरोबर एक ते एक दोन बिस्किट सर्वच जण घेतात, तसं मीही घेत आहे आणि मुलींनाही दिले आहेत. बघू शकता आता इथे मुलगी आली आहे माझी. आणि मस्त असा चहा वगैरे झाल्यानंतर मला पुढचे कामही आता करायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही चहा झाल्यानंतर सर्व भांडे वगैरे मी बाहेर नेऊन ठेवले घासण्यासाठी. आणि मग जे आपले सुकलेले कपडे आहेत ते सर्व मग काढून घेत आहे. आणि या सुकलेल्या कपड्यांच्या घड्या मी नंतर घालते, फक्त आता सध्या काढून घेत आहे, कारण संध्याकाळची जे आपल्याकडे धुकं वगैरे पडतं संध्याकाळी, तर त्यांनी कपडे थंड गार पडतात, तर त्यामुळे मग ते घरात आणून ठेवले आणि मग पुढच्या कामाला लागले. तर बघू शकता, तर आता ही आहे संध्याकाळच्या देवपूजेची माझी तयारी. म्हणजे तयारी वगैरे काही नाही जास्त, फक्त देवा लावून घेते, धूप वगैरे आणि आपलं जे संध्याकाळचं रुटीन असतं देवपूजेचं ते करून घेते. मग मी म्हणजे स्वामीचरित्र सारामृतही वाचते रोजचे तीन अध्याय, तेही सर्व करून घेतलं. तर त्याचा त्याचा व्हिडिओ मी नाही शूट केलेला, तर पाहू शकता तुम्ही.
कारण कारण तो शूट करताना म्हणजे मुली घरी नव्हत्या तेव्हा आणि त्या क्लासला गेल्या होत्या त्या टायमिंगमध्ये, त्यामुळे ते शूट नाही करता आलं. जोपर्यंत त्या होत्या तोपर्यंत मग मी जेवढं होईल तेवढं शूट करून घेतलं त्यांच्याकडून. बघू शकता तुम्ही, दिवा वगैरे माझा लावून झाला आहे, धूप वगैरे सर्व. आणि एक संध्याकाळची देवपूजा केल्यानंतर खूप छान आणि मस्त प्रसन्न वाटतं घरामध्ये. तर अशी असते माझी संध्याकाळची देवपूजा, बघू शकता तुम्ही, पाहू श पाहू शकता. आणि मग संध्याकाळची देवपूजा झाल्यानंतर पुढचा व्हिडिओ मी मुली आल्यानंतर शूट करायला घेते, तर पाहू शकता. आणि ही जी मी तुम्हाला आता दाखवत आहे तर ही आहे सुकलेली कोथिंबीर. तर मी दोन गड्या ज्या एक्स्ट्रा आणल्या होत्या बाजारातून त्या मी सुकवून ठेवल्या आहेत. तर ती सुकवून खूप थोडी झाली, अजून एक दिवस ऊन दिल्यानंतर ही एका बरणीमध्ये भरून ठेवायची आणि मग उन्हाळ्यात खूप कामी येते की जेव्हा कोथिंबीर आपल्याला फार कमी मिळते तेव्हा. तर असं तर आपण सर्व गृहिणी करतच असतो, तुम्हालाही नक्कीच माहिती असेल, पण चला म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि मग ते सर्व झाल्यानंतर मी आता स्वयंपाकाला लागले आहे, तर पाहू शकता. तर माझं भात वगैरे बनवून झालं होतं, फक्त भात भाजी बनवून फक्त चपात्या बनवायच्या बाकी होत्या, तर त्या मी आता बनवून घेत आहे. तर हे असं साधं सिंपलच असतं माझं संध्याकाळचं रुटीन, पण म्हटलं तुमच्या सर्वांबरोबर ते संध्याकाळचं रुटीन शेअर करावं, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर पाहू शकता तुम्ही. तसं मी स्वयंपाक थोडासा लवकरच बनवून घेते, कारण संध्याकाळचीही जरा काही कामे असतात, जसं की कपड्यांना इस्त्री वगैरे करणे आणि नंतर आपलं जे सकाळचं दुसऱ्या दिवशी सकाळचं जे काही काम आहे, स्वयंपाक आहे, त्याची थोडीफार तयारी करून ठेवणे. त्यामुळे मग स्वयंपाक थोडासा लवकर बनवते आणि मग ते कामही करून घेते मी. तर पाहू शकता तुम्ही, आता माझा स्वयंपाक ऑलमोस्ट झाला आहे, फक्त चपात्याच बाकी होत्या, त्याही आता झाल्याच आहेत. तर पाहू शकता तुम्ही, तर आज बनवलं आहे शेवग्याची भाजी, मेथीची भाजी आणि चपात्या बनवल्या आहेत मी आणि मस्त असा भात केला आहे आपला पांढरा. तर स्वयंपाक आटपून घेतला. हे पाहू शकता तुम्ही, माझ्या मुली अभ्यास करत आहेत, त्यांचा हा टाईमच आहे अभ्यास करण्याचा. आणि मग म्हटलं कपड्याच्या घड्या वगैरे घालून घ्यावा, तर त्या पण घड्या घालून घेतल्या. आणि मग कपड्याच्या घड्या घातल्यानंतर जेवायला घेतलं. तर पाहू शकता तुम्ही, मुलींनाही घेतलं आणि मलाही घेतलं. तर जेवण वगैरे झाल्यानंतर आता ऑलमोस्ट माझं सगळं काम झालेलं आहे संध्याकाळचं. तर जेवण झाल्यानंतर मी किचन ओटा साफ करून घेत असते. तसं स्वयंपाक झाल्यानंतर लगेच करते साफ, पण जेवण झाल्यानंतर एक झोपायच्या आधी पु पुन्हा एक कपडा म्हणजे फिरवत असते की सकाळचं छान फ्रेश वाटतं मग, की किचनमध्ये काम करू पण वाटतं, की सगळं आवरलेलं पुसलेलं असलं की मग स्वच्छ किचन असल्यावर छान वाटतं. आणि तिथे पाहू शकता तुम्ही, मी वाटाणाही काढून ठेवला आहे सकाळच्या भाजीसाठी, तो मी सोलून वगैरे ठेवणार आहे. तर असं असतं माझं संध्याकाळचं रुटीन. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करत जा आणि व्हिडिओमध्ये काही तुम्हाला बदल हवे असतील तर नक्की कमेंट करून सांगत जा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तासाठी श्री Swami Samarth.